अत्यंत संवेदनशील, शांत, सर्वांच्या मदतीसाठी तत्पर असणारी, इतरांच्या दुःखात दुःखी होणारी रास म्हणून मीन राशीची विशेष ओळख आहे. तुमच्या राशीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गोड बोलून कोणीही तुम्हाला अगदी सहज फसवू शकतं. त्यामुळे कुणाशी मैत्री करावी, कुणापासून लांब राहावं असा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो, ज्याचं उत्तर राशीनुसार प्राप्त करणं अत्यंत सोपं आहे. हा विषय जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, त्याला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत वेगळ्या मालिकेला सुरुवात केली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर कुणाशी वाद होणार नाही, हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये आजच्या भागात आपण मीन राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा करणार आहोत. म्हणजे मीन राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात येणारी, गरजवंतांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असणारी, अत्यंत संवेदनशील, इतरांच्या संवेदना समजून घेणारी, खूप आवडीने खाण्याचे व्यंजन तयार करून स्वतः खाणारी, इतरांना आग्रहाने खाऊ घालणारी म्हणजे मीन रास होय. ही रास मोक्ष त्रिकोणाच्या स्थानात येते. निसर्ग कुंडलीतील शेवटची रास म्हणजे मीन रास होय. म्हणजे जेथून आपण अध्यात्म पाहतो, जेथून परदेश पाहतो, जेथून मोक्ष पाहतो, जेथून आपण दान पाहतो, या सर्व गोष्टी दर्शवणारी रास म्हणजे मीन रास होय. देवगुरु बृहस्पती या राशीचे स्वामी आहेत. ही जलतत्वाची रास असल्यामुळे संवेदनशीलता तिच्यामध्ये आहे. ती द्विस्वभाव रास आहे, कारण प्रत्येक गोष्टीचा सखोल विचार करून निर्णय घेणं हा त्यांच्या स्वभावाचा भाग येतो. स्त्री रास आहे, संवेदनशील आहे, मोक्ष त्रिकोणाच्या स्थानात येते. अशा सर्व गुणांनी परिपूर्ण असणारी रास म्हणजे मीन रास होय.
अडचणीत असलेल्या कोणत्याही व्यक्तीला मदत करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. महत्त्वाची बाब म्हणजे स्वतः त्रास सहन करीत असताना देखील इतरांना मदत करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेता या व्यवहारी जगामध्ये अन्य सर्व राशीच्या जातकांशी जुळवून घेणं तुमच्यासाठी थोडं कठीण असतं, कारण आध्यात्मिक राशीसाठी व्यवहारी गोष्टी मुळातच कठीण असतात. कर्क, वृश्चिक आणि मीन या मोक्ष त्रिकोणाच्या एकूण तीन राशी आहेत. त्यातल्या त्यात कर्क ही संवेदनशील असली तरी व्यवहाराशी संबंधित येते. वृश्चिक रास ही स्थिर तत्व असल्यामुळे व्यवहार त्यांना माहीत असतो. मात्र मीन रास ही द्विस्वभाव, मोक्ष त्रिकोण, जलतत्व आणि स्त्री रास अशा सर्व गोष्टीच्या समन्वयामुळे व्यवहारापासून स्वतंत्र होऊन आध्यात्मिक विश्वात वावरत असते. प्रवासाची आवड, खूप प्रवास करणार, अनेक वेळा परदेशात देखील जाणार, हे सर्व तुमचे गुण आहेत असं आपण म्हणू शकतो. मात्र कितीही असलं तरी इतरांशी जुळवून घ्यावं लागतं. इतर राशीच्या जातकांशी जुळवून घेताना तुम्ही कशा प्रकारे वागायला हवं या विषयावर आपण ही मालिका चालवत आहोत. तर सर्वप्रथम मीन आणि मेष राशीच्या संदर्भात विचार केला असता मेष ही अत्यंत अग्रेसिव्ह रास म्हणून ओळखली जाते. त्या तुलनेत तुम्ही अत्यंत शांत असता. मेष राशीचा स्वामी मंगळ आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव यांच्यात खरं तर मैत्रीचं नातं आहे. मंगळ हा ग्रहांचा सेनापती तर गुरु हे मार्गदर्शक मानले जातात. हे सर्व जरी सकारात्मक वाटत असलं तरी या दोन राशी एकमेकांच्या दोन बारामध्ये येतात, ज्याला आपण द्विद्वादर्शक योग देखील म्हणतो. त्यामुळे अनेक वेळा मेष राशीला तुमची संवेदनशीलता समजत नाही, त्यांना तो मिळमिळीतपणा वाटतो. तर मेष राशीची धडाडी तुम्हाला अभिनिवेश वाटते, ज्यामुळे तुम्ही एकमेकांना समजून घ्यायला असमर्थ ठरतात. विवाहाचा विषय जेव्हा येतो तेव्हा आम्ही मीन आणि मेष या दोन राशींचा एकमेकांशी विवाह जुळवत नाही किंवा जुळवू शकत नाही, कारण या दोन्ही राशीमध्ये अनेक विरोधाभास दिसून येतात. मात्र बाह्य विश्वात वावरत असताना तुम्हाला मेष राशीचे अनेक लोक भेटतात, त्यांच्याशी जुळवून घेणं अपरिहार्य असतं. त्यामुळे तुम्ही जर समजून घेतलं की हे मेष जातकांचा असाच स्वभाव आहे, ते अग्रेसिव्हपणे वागतील, अभिनिवेश दाखवतील, आघाडी देखील घेतील, त्यांच्या या स्वभावाला जर तुम्ही सांभाळून घेतलं तरच तुम्हा दोघांची मैत्री होऊ शकते. तुम्ही त्यांच्यासोबत चांगलं काम करू शकाल, ज्यामुळे तुमचं आयुष्य सुखद होण्यास मदत होईल. मग असे लोक तुमचे शेजारी असू शकतात, तुमचे मित्र असू शकतात, इतर नातेवाईक असू शकतात, त्यांच्याशी तुमचा संपर्क कुठेही येऊ शकतो. म्हणून या बाबी प्रामुख्याने लक्षात घेतल्या पाहिजे.
यानंतर वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास तुमच्या परिश्रम स्थानात येते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव या दोघांमध्ये नैसर्गिक शत्रुत्व आहे. शुक्र हे राक्षसांचे गुरु आहे, त्यामुळे साहजिकच वृषभ जातकांशी तुमचं फारसं जमत नाही. हौसमौज करणं, व्यवहारी जगात आनंदी जीवन व्यतीत करणं, व्यवहारी असणं असे अनेक गुण वृषभ जातकांमध्ये असतात. त्याच्या अगदी विरुद्ध आध्यात्मिक पातळीवर जगणं, सगळ्यांना मदत करणं हे तुमचे विशेष गुण आहेत, ज्यामुळे तुम्ही एकमेकांना सांभाळून घेऊ शकत नाही. तरी सुद्धा वृषभ राशीचे जातक जर तुमच्या आयुष्यात आले तर तुम्हाला कार्य करण्याची प्रेरणा त्यांच्याकडून मिळू शकते. मात्र ही रास तुमच्या तृतीय स्थानात येते. तुम्हाला परिश्रमाची योग्य दिशा दाखवणं, कार्य करायला प्रवृत्त करणं या दृष्टीने वृषभ जातक तुमच्यासाठी लाभदायक ठरतात. या उलट वृषभ राशीच्या लाभस्थानात तुमची रास येत असल्यामुळे तुमच्यापासून त्यांना लाभ होताना दिसतो. फक्त तुम्हाला हा विषय समजून घ्यावा लागेल की समोरील व्यक्ती वृषभ राशीची आहे म्हटल्यावर ते थोडे खर्चिक असतील, हौसमौज करतील, तयार होण्यासाठी त्यांना अधिक वेळ लागेल, मात्र ते व्यवहारी असतील. या गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या तर त्यांच्यासाठी जुळणं तुमच्यासाठी अधिक सोपं होईल. तेव्हाच तुमची छान मैत्री होऊ शकते, त्यातून दोघांनाही लाभ होऊ शकतो. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीचे राशी स्वामी बुधदेव आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव या दोघांमध्ये देखील शत्रुत्वाचं नातं आहे. तसंच या दोन्ही राशी एकमेकांच्या केंद्रस्थानात येतात, ज्यामुळे त्या एकमेकांसाठी नकारात्मक देखील ठरतात. बुधाची मिथुन रास ही वायुतत्वाची आहे, तर तुमची रास ही जलतत्वाची आहे. हा एक विरोधाभास आहे. राशी स्वामीचं शत्रुत्व देखील आहे. त्यामुळे मीन आणि मिथुन जातकांचं आपसात फारसं जुळत नाही. त्यामुळे साहजिकच या दोन राशींचा आपसात विवाह देखील होऊ शकत नाही. ज्योतिष नियमानुसार तशी परवानगी देता येत नाही. मात्र इतर कुठल्याही कारणाने मिथुन जातकांशी तुमचा संपर्क आला तर ते तुमच्यासाठी सुखदायक ठरतात, कारण मिथुन रास ही तुमच्या सुखस्थानात येते, तर तुमच्यामुळे त्यांचे कर्म अधिक प्रबळ होतात, कारण मिथुन राशीच्या कर्मस्थानात तुमची रास येते. या दृष्टीने तुम्ही एकमेकांना लाभदायक ठरू शकतात. याशिवाय जसं आपल्याला माहिती आहे की मिथुन राशीचे जातक खूप बोलतात, त्यांच्या गप्पा तुम्हाला आवडतात, ही एक सकारात्मक बाब म्हणता येईल. केवळ मिथुन जातकांचा बालिशपणा तुम्हाला आवडत नाही आणि कधीतरी तुम्ही कंटाळतात. मिथुन जातक देखील तुमच्या स्वभावाला कंटाळतात. त्यामुळे जर तुम्ही एकमेकांच्या स्वभावाला सांभाळून घेतलं तर तुमचं आयुष्य सकारात्मक होऊ शकतं.
या दृष्टीने कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता मीन आणि कर्क या दोन्ही जलतत्वाच्या राशी आहे. या दोन्ही राशींचा स्वभाव संवेदनशील आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या राशी एकमेकांच्या नवपंचम योगात येतात. कर्क राशीचा स्वामी चंद्र आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव यांच्यात खरं तर वनवे नातं आहे. तरीही तुमचे राशी स्वामी कर्क राशीत उच्चीचे होतात. त्यामुळे मीन व कर्क राशीचा विवाह योग्य मानला जातो. दोघेही संवेदनशील असल्यामुळे तुम्ही एकमेकांना उत्तमपणे सांभाळून घेतात. प्रेमाने राहणं, आवडीने बोलणं या गोष्टी तुम्हाला आवडतात, ज्यामुळे तुम्ही कर्क जातकांना समजून घेऊ शकतात. तसंच मीन रास ही कर्क राशीच्या भाग्यस्थानात येते. तुमच्यासोबत त्यांचा भाग्योदय देखील होतो. कर्क ही चर रास असल्यामुळे ते पटकन निर्णय घेतात, तर तुमची द्विस्वभाव रास असल्यामुळे साहजिकच तुम्हाला निर्णय घेण्यासाठी थोडा वेळ लागतो. त्यामुळे येथे तुम्हाला थोडं जुळवून घ्यावं लागतं. निर्णय घेण्याची प्रक्रिया थोडी जलद करणं आणि कर्क जातकांनी निर्णय घेतला तर तो मान्य करणं अशा पद्धतीने तुम्ही त्यांच्याशी जुळवून घेऊ शकता. तेव्हाच तुमची मैत्री होऊ शकते आणि तेव्हाच तुम्ही त्यांच्यासोबत चांगलं काम करू शकता. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता मीन आणि सिंह या दोन राशी एकमेकांच्या षडाष्टकात येतात. मात्र हे प्रीती षडाष्टक आहे. तसंच सिंह राशीचे स्वामी रविदेव आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव यांच्यात मैत्रीचं नातं आहे. त्यामुळे या दोन राशीचे जातक आपसात विवाह देखील करू शकतात. अर्थात भांड्याला भांडं नक्कीच लागतं, तरीही नातं टिकून राहतं. सिंह रास ही अग्रेसिव्ह स्वभावाची आहे, तर तुम्ही संवेदनशील स्वभावाचे आहात. अनेक वेळा सिंह जातक तुम्हाला सांभाळून घेतात, त्यामुळे तुमचं नातं टिकून राहतं. तसंच तुम्ही देखील त्यांची योग्य ती काळजी घेतात, त्यामुळे तुमच्यातील संबंध चांगले राहतात, त्यातून दोघांचाही विकास घडून येतो. अन्य नात्यामध्ये किंवा इतर कुठल्याही कारणाने सिंह राशीच्या जातकांशी तुमचा संबंध आला तर काही बाबी तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेतल्या पाहिजे. जसं की नेतृत्व हा त्यांचा स्थायी भाव आहे. ते नेतृत्व करता, तुमच्या प्रगतीसाठी प्रयत्न देखील करतात, कारण सगळ्यांची प्रगती घडवून आणणं हे राजाचं कर्तव्यच असतं. त्यानुसार सिंह जातक तुमच्यासाठी प्रयत्नशील असतात. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्यासोबत तुमची देखील प्रगती होते. त्यांच्यासोबत राहिल्यामुळे तुमचं सामर्थ्य वाढतं. अशा पद्धतीने दोघं एकमेकांसाठी लाभदायक ठरतात. मात्र एक गोष्ट तुम्हाला समजून घ्यावी लागेल की सिंह ही अग्नितत्वाची रास असल्यामुळे त्यांचा तो स्वभाव आहे. त्या स्वभावाला जर तुम्ही सांभाळून घेतलं तरच तुमची मैत्री होऊ शकते, तुमचे संबंध चांगले राहू शकतात आणि तुम्ही एकमेकांसह चांगलं काम करू शकता. यानंतर कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता मीन आणि कन्या या दोन्ही राशी निसर्ग कुंडलीमध्ये एकमेकांच्या समोरासमोर येतात.
ज्यामुळे त्यांना मेड फॉर इच अदर देखील म्हटलं जातं. किंवा कित्येक वेळा असं घडतं की मीन जातक जेव्हा विवाहासाठी वर किंवा वधू संशोधनाला निघतात तर कन्या जातकांचे अनेक ऑप्शन त्यांच्यासमोर वारंवार येतात, कारण ही निसर्गाची रचना आहे. परस्पर थोडा विरोध असणं हा देखील निसर्गाच्या रचनेचा एक भाग आहे, कारण निसर्ग आपल्याला हे सांगत असतो की विवाह म्हणजे जुळवून घेणं होय. त्यामुळे प्रत्येक राशीच्या समोर थोडं त्याच्या शत्रुत्वाकडे जाणारी रास येते. दोघांनी जर एकमेकांना सांभाळून घेतलं, एकमेकांना समजून घेतलं तर आयुष्य उत्तम होतं आणि ते एकमेकांसाठी मेड फॉर इच अदर ठरतात. या उलट जर आपलाच हेका ठेवला तर मात्र दोघांची अधोगती होते, संसार विस्कळीत होतात, ज्यामुळे दोघांच्या प्रगतीमध्ये अनेक अडथळे उभे राहतात. कन्या ही बुधदेवांची बुद्धिमान रास आहे. तिथे बुधदेव उच्चीचे होतात. बुधदेवांची ती मूळ त्रिकोण रास देखील आहे. तर मीन ही गुरुदेवांची रास आहे. गुरु म्हणजे ज्ञान आणि बुद्धिमत्तेचे कारक आहे. त्यामुळे साहजिकच तुम्ही दोघं बुद्धिमान असतात. दोघं सौम्य राशी आहेत, दोन्ही देवराशी आहेत, ज्यामुळे तुमच्यात भांडणं झाली तरी ती सौम्य पद्धतीने होतात. बाह्य जगात जर तुमचा कन्या जातकांशी संबंध आला, इतर कोणत्याही नात्यामध्ये, मैत्रीमध्ये, व्यवहारामध्ये, तर तुम्हाला केवळ या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील की त्यांना स्वच्छतेची आवड असते, ते चिकित्सक असतात, थोडा जासूसी प्रकार देखील अनेक वेळा त्यांच्याकडून घडून येतो. कोणत्याही गोष्टीचा सखोलात जाण्याचा त्यांचा स्वभाव असतो. तसंच तुमची अतिसंवेदनशीलता त्यांना मानवत नाही. असा एक विरोधाभास सोडला आणि या गोष्टी जर तुम्ही सांभाळून घेतल्या तर त्यांच्याशी तुमची छान मैत्री होऊ शकते, तुमचं आयुष्य सुखद होऊ शकतं. अशा प्रकारे मीन राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात उर्वरित राशींविषयी आपण माहिती समजून घेण्यासाठी पुन्हा नक्की भेटूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.